नमस्कार सर्वांना, कशा तुम्ही आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपलं सगळ्यांचं स्वागत करते आपल्या पुन्हा एक छानशा नवीन ब्लॉगमध्ये. तर सोनू काय बघा नक्कल कुणाची करतोय आज तुम्हाला बघा, गायूची नक्कल करून दाखवतोय. सोनू खूप हसवतोय आणि गायूने आज खूप काय नवीन केलेलं आहे. पती पती कुणाचं शिकून आले बघा, पती पती काय शब्द बोलले. आजचा बेत सोनू पिलू शाळेत चाललेले आहे. तर सकाळची माझी धावपळ बघा ह्यांना, आणि पिलू गायू काय करते हे सुद्धा बघा. पिलू सोनू चाललेत.
थंडी आहे खूप म्हणजे खूप. तुम्हाला चपाती दाखवते, थोडीच राहिलेली आहे आपली, एकच शेवटची. हे बघा शेवटचीच राहिली. हे एक जो फॅनचा बंद करते, थोडंसं घुडर घुडर आवाज येत, सो तुम्हाला ऐकायला येणार नाही. आज आपण का नाही कशा भाजी बनवली हे दाखवते. तुम्ही बघितलेलंच आहे सकाळचा व्हिडिओ. तरी बघा ह्याच्यात भाजी बनवलेली आहे, मी इंडक्शनवर बनवलेली आहे. दाखवते. ही चार पदरी छोटी छोटी चपाती. धावपळ, गाय झोपलंय आता थोडंसं. आता पिल्लू आंघोळ करते, सोनू आवरते, म्हणजे दोघं पण चालले त्यांचे त्यांचे. गाय झोपले, लहान बारकं झोपलं की नाही, नाहीतर त्याला उठलं की सगळं हा हा करून सगळं मागवतं जवळ या या. ह्याच्यात आज बनवलं जे येऊनच त्यातच बनवलं. गोड बनवायचं होतं, आता ही न वापर केला नाही ना, त्याच्यात बनवायचा. झाली चपाती आपली. परत ह्याच्यात करते. तर चपात्या चालल्यात ना सकाळी सकाळी छोट्या छोट्या ह्याच्यावर असं कडक थोडं छान शेकून देते, कारण टिफिन भरायचं आहे. तुम्हाला दाखवते चपातीच चम्मच छोट छोटे छोटे बनवते एवढे डिशाच, कारण का सोनू पिलूला शाळेत द्यायचं म्हटलं की टिफिन गायूला पण तसंच. पहिलं आता सोनू पिलूला द्यायची ना तेव्हा तर मी तोडून बारक्याच बनवायच्या, त्याला तोडायच्या, म्हणजे त्या बाळांना तोडा येत नाही ना, त्यासाठी मग तोडायच तोडायचं ती तोडून तोडून दिले ना पीस करून, नंतर रोल बनवून द्यायचं, त्यात भाजी भरून. भाजी तर खातच नव्हते त्यावेळी, आता तरी थोडं खायला लागले. पहिली तर भाजीच खायची नाही. आपल्याकडे तर कूलर काढून यूज करायला लागले, तिकडं तर अजून थंडी आहे. बघू शकता तुम्ही माझ्या हे लुकवर नाही आहे की नाही, एवढी थंडी आहे इकडं. हम्म.
गाई झोपलं की कसं वाटतं नाही घरात. चला आता टिफिन बंद करते गॅस. सर्वांचं टिफिन बघा. आता टिफिन कशात घेऊ? ट्रेमध्ये घेतलं असतं, बाहेरच घेऊन जावं आपण. सगळा टिफिन टिफिन सगळ्यांचंच. हे बघा ढक्कन एक पहिल्यांदा घेऊन जाते. हे एवढे टिफिन हॉटपॉट आणलंय मी, कारण त्याच्यात चपात्या ठेवल्या, ह्याच्यात बनवलंय आज मी. हां, या तुम्हाला दाखवते. बघा असं बनवलेलं आहे. कोथिंबीर आहे पण आता टाकायचं काय टाकायचं आता. मस्त बनलेलं आहे, पहिल्यांदाच बनवलं ह्याच्यात आज मी तुम्हाला दाखवते. चण्याची डाळ बनवली, सगळे टाकलेले आहेत. मी सगळे छोटे छोटे दिसत नाहीत तसं टाकते, कारण मुलांना असंच आवडतं, वर दिसलं नाही पाहिजे. म्हणजे काही भाज्या भाज्या वगैरे टाकले ना ती. तर पत्ताकोबी आणि चण्याची डाळ, टमॅटो ही सगळे मसाले टाकून बनवलेले आहेत. धनिया राहिले फक्त टाकायचा, हिरवा धनिया. पण आता नाही टाईम माझ्यापाशी एवढा. चपात्या भरूया. आता झालं हे बघा, झाकून ठेवते कारण बघितलं ना बनवलं जेवण तुमच्या ह्यात पहिल्यांदा बनवलं ह्याच्यात मी. टिफिन बनवून घेते. बाबा मिला thank you आणाय गेलाय सोनू बाहेर. हवा बहुत आली, बंद करते बेटा, बंद करते. दुसऱ्या झोपलाय नाही तर सगळ्याच्या आधी गेला असता तो. सोनूचा लय असतोय. लेले बेटा. पप्पांना चपाती हे का एवढ्या एवढ्याशा चपाती असते माझ्या, खूप लहान. आणि सोनू पिलीला खूप, पिली तर एवढंसं कावळ्यासारखं खाऊन येते, कावळ्यासारखंच थोडंसंच. त्यामुळं दादू पण आता अशी थोडासाच. सोनू एवढा मोठा झाला, नुसता कावळा दाखव, कुत्रा दाखव, कुत्र्या करून मला चावून घे अशीच करायची मी त्याला चारायची. एक दिवस तर कुत्र्याची टीमच हमला केलेली आंबोल्यात पोस्टिंग असताना. <laughs> सोनू, कुत्रे की डॉगी है ना, पुरे हमला कर दिए थे. कुत्र्याचं पिलू घेऊन आली मी आणि खाईन म्हणून त्याला भिंतीवर बसव, तिथं ने, इथं ने, लय मी त्याला चारायला अशी तिथं बघायची इकडं तिकडं, पण तो खायचाच नाही. मी लय रडायची, कारण माझं बाळ खातच नाही. मी वेगवेगळं बनवत राहायची. तर अं, आता म्हणते, मम्मी दे बनवून. आणि आता थकली मी. म्हणते, आज जब बनाए रही थी तब नहीं खाया, अब मांगता है. चिप्स नाही खायचं, टॉफी नाही द्यायची त्याला मी. आणि चिप्स तर खातच नव्हता तो. असं करायचा मग लय म्हणजे लय सोनू हे होता. पिलो आएगी नहीं आज? सोनू, पप्पा का ढक्कन दे देखा कहाँ है? रेड नहीं मिला. ही पप्पांचं आहे. सोनू, पापा का ढक्कन देख, रेड वाला. पप्पांचा ढक्कन. रोटी घाल. ती रोटी खातात. हे बघा रोटी. आता जी आता त्यांना रोटीच हवी असते, ती काय नाही खात. ही बघा पप्पांचा ढक्कन. एक मिनिट, ढक्कन चेंज हो गया. जी भाजीवर असतो ढक्कन भाजीवरच. आता हे बघा, किती वर्ष झाली, अं, चार का किती वर्ष झाली सोनू पिलूची हा टिफिन म्हणजे ढक्कन आहे. पिवळा पडलाय का टिफिन कधी? नाही आवडत मला ढक्कन बिक्कन त्यांचे पिवळे पडणं आणि मग त्यात लय घासावून ठेवायला लागतं, नाहीतर
पिल्लू.
टायमिंग हो गया. पिलू क्या करेगी? पिलूचं लय, पिलूचं उठून मुठून जा म्हटलं तरी बसत नाही पिलू. हे पप्पांचा झाला. भाभी, तुम ले लेना आप तुम्हारा, ठीक है? नहीं आ रही रबड़ ले लिया तूने? बस मला हे सोनूचा झाला. अह, हा सोनूचा सोनू तेरा ले ले. ही सोनूचा. त्यांच्या ढक्कन लगेच मला ओळखून. एक दिवस तर बाहेर जाते गेल्या होत्या सोनूपशी आणि पिलूपशी रोटीच. मोठ्या क्लासच्या मुलांना लहान क्लासपाशी जाऊन देत नाहीत ना आता पहिल्यासारखं. जसं पुढे जाते तसं. ही पिलूचं म्हणजे बघा, एवढे टिफिन भरून झालं आपलं. सोनू, हम्म. ले ले बेटा तेरा. पिलू आजा, पिलू जल्दी. पिलूचं बघा किती नाटक चाललंय. केस ह्याची कमी करायची. आजा जल्दी. र ही त्याला अजून ही लावायचं आहे. हिटर आहे आमचा चालू.
ये हो गया.
आता आजा बरं. गुड मॉर्निंग.
गुड मॉर्निंग सबको, नमस्ते. अरे अरे.
रात्रीत म्हणलं पिलू ऑइल लावते य, आता केसांना लावते तेल, तर इथं ऑइल उडत नाही का सांगा. तर नको, कधी टी व्ही लावत नाही, रात्री थोडंसं ना लावून दिलं की मग इडी झाली की टी व्ही टी व्हीचा नाद लागला, ते झालं विसरलं सगळं. मी म्हटलं की टी व्ही बघत बघत पिल्लू परत जाऊन लुडकली, सो गई ती ना.
और कौन? हाँ.
तू.
मुझे नींद आ रही थी.
हाँ, ती बघा झोप.
ये तो चेयर पे लुढ़क गई थी, उठाया तो मैंने था.
हाँ.
ये देखो ना ऐसे.
देख, अभी ड्रेस इतना मैंने अच्छे से धोया है, दो दिन हाथ दुख रहा है मेरा, तो भी वो उस ड्रेस पे अभी हालत देखो कितना क्या होगा. अशी करती पिल्लू, कधी हुशार होणार काय माहीत. अहो संस्कारी है म्हणती, काय संस्कारी है, काय संस्कारी सांगा.
मैं कुछ देर के लिए संस्कारी रहती हूँ.
<laughs> कुछ देर के लिए ही रहती है तू बस. अभी आता थोडं लावूया कारण वेळ नाही आता शाळेचा.
आप
<laughs> डोळ्यात गेलं. बारका आलं की तू तेरा कंगा नहीं मंगा कर देगा देखो अभी.
मम्मा कल रात को कैसे मर गया मर गया.
क्या? हा, पिक्चरमध्ये बघितलंय गायू ना, तर म्हणते पती पती मर गया पती. म्हणजे ती बोलत नाही उसका पती मर गया, हे पिक्चरमध्येच ऐकून आपण कोणी सांगत नाही तरी मर गया पप्पा पती मर गया. त्या पप्पांना आल्यावर सांगते, पप्पांनी बघितलं नव्हतं ना पती मर गया म्हणजे इन्स्पेक्टर गोळी लागली ती एक्सपायर झाले तर म्हणती वो तो साहब मर गए असं त्या बोलले ना पिक्चरमध्ये, ते ऐकून म्हणते दादा मम्मा पती मर गया.
कैसे मर गया मर गया पत्ती पत्ती.
पती पती सोन्याला रागा येतं बघा, सोनू सांगतो.
मुझे पूरा कान चिढ़ा फुड़ा कर मारा.
तर पती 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 करून का नाही सोनू कैसे कैसे बोलतीये, सोनूचं कान तोडलेलं दादू.
बोलती मर गया मर गया पत्ती पत्ती.
पती पत.
और जब वो रोते हुए बाहर निकल रहा था ना माँ, रो रहा है बेबी.
हां बघितलं का, त्यांची फॅमिली नसते का आता पोलिसाची, ती रडत नाहीत का पिक्चरमध्ये दाखवतेत ना तसंच आहे. ती रो राय बेबी उदर मुख करावे असं करतंय लय पती पती. त्याला कसं माहीत बघा पती, ती आत माणसं म्हणते तर लगेच कॅच करते, बाहेर म्हणते तर लगेच कॅच करते. बोल रे दादू दादू ए दादा अशी करती, दादू म्हणती कधी दादा म्हणती, ए पळू पिलू अशी म्हणती, कधी दिदी म्हणती. मी मी पिलू म्हणली की तिला त्रास होतो, दीदी म्हण दीदी बोल मम्मा छारी बोल दीदीला दीदी बोल मला अशी करते. सोनू म्हणले सोनू नाही दादा बोल अशी करते करते ना पिलू.
हाँ.
और कभी कभी गुस्सा आता है तुझे क्या बोलती है?
गंदी कहीं की.
गंदी कहीं की ब- पिलू पिलू पिलू.
पिल्लू बोलती है, मुझे दीदी बोलने को बोले ना चट चट मारती है यहाँ पे.
इधर दे इधर दे रबर घूम जाना.
ठीक.
हाँ.
देखो, मम्मा ने एक चोटी बना दी.
बना दी, बना दी हमने.
भाई, कितना छोटा सा हाइट है मेरा.
कटिंग करायची आहेत ना गायूची पण आणि पिलूची पण.
क्यों, मेरी क्यों कटिंग कराओगे?
अरे नहीं, कटिंग कराओगे? आज तक कभी गई है बाहर तू?
बताओ ना, क्यों कटिंग कराओगे?
अरे, कटिंग करूँगी ना पूरा.
नहीं नहीं, बड़े होने दो, छोड़ो ना.
अभी तू तो मांग रही थी पूरा.
तो आप थोड़ा इतना यहाँ तक थोड़ी करोगे?
ती बघा, नहीं कर देते, नीचे से बढ़ने नहीं देते इतना.
कहाँ तक करोगे कटिंग?
थोड़ा ना जैसे.
आ, जाओ फिर, जाओ जाओ जाओ. मैं
बघा, सगळं म्हणती, मम्मी, गाय जैसा मेरे को कुटरा कट कर दो ना, मेरे को नहीं चाहिए केस. केस नको म्हणते आता, बाल नको, हेअर स्टाईल.
बचपन में बोलती थी, मेरे बाल नहीं
हेअर स्टाईल कर दो थोड़ा सा अलग. हाँ, और बचपन में बोलती थी.
मेरे बाल आगे नहीं हो रहे.
हाँ, हाँ.
मैं हमेशा ट्राई करता था बचपन में, जब मेरे बाल छोटे थे तब आगे लाने की.
हाँ.
लेकिन होते नहीं.
हो गया, चलो जाओ. तुम्हारा टिफिन ले लिया ना?
हाँ.
चलो चलो, ये ले, ये ले पिलू.
मेरा कोट था.
टिफिन.
Thank you.
जाओ जाओ.
Coat, coat.
हा, कोट पेन जाओ. आता कांगवा बघा, एवढी केस पिलूची सकाळी सकाळी गेली. आता त्यांना सोडून देते बाहेर. गाई झोपले, इथंच पडलंय अजून सगळं जेवण मी आत नेलंच नाही. अशी धडपड असते सकाळी लय. त्यात गाई उठली की काय खरं नाही माझं. तर बघा, सोनूचं चाललेलं आहे जुता पेनायचा. आता ही नवीन आणला बघा शूज. हे बघा, आता नुसतं पाय मोठं, सगळं मोठं होत चाललेलं आहे. घातलेलं आहे कपडे, बसला आहे बघा. नमस्ते.
सबको गुड मॉर्निंग.
कंघी किया? ऑइल लगाने का दिख रहा है. काम भांग काय है तुम्हारी?
ये क्या ये?
बघा, तिची भांग बघा.
मेरी बोतल नहीं थी. हीरो.
हे बघा, पिलू कशी करते. हिरो म्हणती दादाला. दादा हायच हिरो आहे ना. कोट घालते पिलू.
मुझे इनडायरेक्टली गंदा बोलने की कोशिश कर रही है पिलू.
हम्म.
ये पुलू.
हे बघा.
क्या है, मैं तेरे को टॉर्चर करूंगा, चुप हो जा.
पलू, दादू दादू माझ्यापेक्षा उंच झालाय आता.
नहीं मम्मा.
बोलो.
हाँ, आपसे भी ज्यादा.
पळू.
दादू को अच्छे से जूता भी नहीं बैठ रहा है.
हम्म, आज तेरा भी बेल्ट नहीं बैठ रहा है. पळू पळू. क्या बोल रही थी? पति पति, पर्दा ठीक कर.
मर गया पत्ती पत्ती.
त्याला पिक्चर में कैसे बोल रही तुझे? तेरा का क्या तोड़ दिया था?
मुझे कान तो मर गया दादा पत्ती पत्ती. और फिर जब ना, और जब वो भाग रहा था ना रोते रोते, तब बेबी रो रहा है, रो रहा
एक इंसान भाग रहा था, ये सब देख के रो के भाग रहा था.
और वो ऐसे कर रहा है ना, ऐसे, वो भी ऐसे ऐसे रो रहा है.
बहुत करती. लय असतं तिचं पती पती, लय हसायला येतं.
तो मम्मी, जब रोने का सीन आ रहा था ना,
तर जुता पेन <laughs> मेरी जैसी इमोशनल ज़्यादा.
हाँ, और वो दोनों बैठ के बातें कर रहे थे ना, वो लड़का लड़की, ऐसे ऐसे हंस रही थी.
<laughs> बघितलं, त्याला सगळं कळतं, इमोशनल, प्रेम सगळं गाईला. <clears throat> चला, बॅग घातली, पिलू जुता घालायला लागले. चलो चलो.
Bye everybody.
Bye, love you.
Bye.
Good bye. चल, अरे मैंने तो वो ही नहीं लिया.
ती बघितलं पिलूचं.
क्या?
रोज ऐशी करते का कुछ ना कुछ वो. चलो चलो.
मेरे को चाबी लेने गई थी, चाबी मिल गई तो गुड बाय.
देखो, गाड़ी की चाबी.
गाड़ी की चाबी, हाँ.
गाड़ी की चाबी.
हम्म जब बड़ा हो गया ना, तब कमा लेना गाड़ी, हम नहीं देंगे लेके.
ये ये, ये मेरी के टी एम की चाबी है.
हाँ.
हाँ, मेरी हीरो होंडा.
Hero Honda, form Honda.
चलो चलो, ये पल्लू पल्लू, चलो.
अरे, मेरी साइकिल की चाबी है.
पिलू सायकलवर, सुरा सोनू हिरो होंडावर चाललाय. चलो, ठीक है, बाय, ध्यान से जाना. चलो.
Bye.
Bye bye, take care. चला, ठीक आहे. आता मो हात पण हात मोजं वगैरे तसे ठेवलेत, घालायचं काय नाही. रात्री टी व्ही बघून इथंच खाऊन हॉलमध्येच बसून गेलेत. तर चला, आपली कढई घेते मी, माझी कढईमधनं भाजी. तर चला, आता गाईपाशी जाते, थोडंसं बसते आणि नंतर घरातली कामं करते. ठीक आहे, चला, काळजी घ्या, धन्यवाद.